तुला काय माहिती मी आत काय बघतो? त्याला कोण सांगतं ना ह्यो बी मला माहित झाला.
गोधडीवरून घमासान, जरांगेंच्या गोटात गद्दार आहे तरी कोण? जरांगेंची माहिती भुजबळांना कुणी पुरवली? जरांगेंनी भर मंचावरून कुणाला इशारा दिला?
मी गोधडीत काय करतो माहिती आहे तुला, तू काय करतो मला माहिती आहे, तुला कोण कार्यकर्ता तिकडे होता हे बी मला माहिती आहे. तुला जर मराठ्याने जेलला टाकायला उठाव केला ना तर तुला आतच समाधी घ्यावा लागेल, ध्यानात ठेव तू. हा,
manoj jarange patil गोधडीत मोबाईलमध्ये काय पाहतात हे मला माहिती आहे. भुजबळांच्या या वक्तव्यावर मनोज जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय, पण त्यासोबतच ही माहिती भुजबळांना कुणी पुरवली याबाबतही त्यांनी भाष्य केलंय.
आणि ते येडपट म्हणतं येवल्याचं गोधडी पंघरून घेऊन आत काय बघतो मोबाईल, तुला काय माहिती मी आत काय बघतो, तुला काय म्हणलं ते बघतो. आणि मला मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, मी गोधडीत मोबाईलमध्ये काय बघतो त्याला कोण सांगतं ना ह्यो बी मला माहित झाला, पण तुम्हाला आज नाही सांगतो, तुम्ही असं त्याचा मागं लागता तो बी मला माहित झाला. मी लय कडू आहे, शपथ सांगतो तुम्हाला, मी मागं लागलो, लय मागं लागलो, हातपाय धुवून मी ती शोधूनच काढा, याला कोण सांगत. आमचाच हातो मराठ्याची गद्दारी नको करू, आमच्या आसपास शेजारी राहतो तू, हो मराठीशी बेमानी नको करू, इथंच राहून जवळची जवळ राहू तू. तुला कळतंय, तू ऐकतोय मी काय म्हणतोय ते. हा ऐकतोय म्हणजे इथंच बसलेला आहे तो. असं नको करू, रोज आमच्या संग हिंडतो, तुला आमच्यामुळे प्रतिष्ठा मिळाली आमच्या समाजामुळं ना, तुला भिताडाच्या पलीकडे माहित नव्हतं तू कोणाचा आहेस, ध्यानात ठेव, नको सांगू, तो काय पांझरा नाही तो. हा ही बाप आहे आपला इथं बसलेला, याच्यासाठी कर. तुला काय मिळणार त्यात? एखाद बार एखादं काम द्यायचं 2-3 लाखाचं, एखाद बार पोरात दुखा लागलं त्याच्यात दुप्पट जाईन तो, जाती गद्दारी नको करू. त्याला कोण सांगत आहे मग आता इथं सांगत का मी गोधडीत काय करतो म्हणलं, आणि तुलाच येऊन बघ बरं मी काय करतो गोधडीत, ते भंगारा धरून तू परत मग त्या शा देत आहे आणि शाने देते एवढ्या मोठ्या म्हाताऱ्याने कशाला बोलायचं मग मला, मी माझ्या जातीसाठी करतो, तू माझ्या गोधाड्या का तपासायला लागला. आणि तुला जर माहित होतं मी काय करतोय तर साल्हेरच्या किल्ल्यावर तो हा कार्यकर्ता तो कोण पाठवला होता? गृहमंत्र्यांनी सांगितलंय सखोल चौकशी करतो, ते टेम्पो कोणी सोडला होता, लवकर करा नाही तर मला नाव सांगायची वेळ येईल. तू बी काय करतो ना, मी गोधडीत काय करतो माहितीये तुला, तू काय करतो मला माहितीये, तुला कोण कार्यकर्ता तिकडे होता हे बी मला माहितीये. तुला जर मराठीने जेलला टाकायला उठाव केला ना तर तुला आतच समाधी घ्यावा लागेल, ध्यानात ठेव तू. हा मी पोलीस यंत्रणेपेक्षा गुप्तचर यंत्रणेसारखा खूप आत घुसत असतो. हा, हे टेम्पो कोण, हे सटाण्याचा कोण, तिकडं काय करतो, साल्हेरच्या किल्ल्याकडे तो काय, मी तो यासारखा भेकड नाही म्हणून सांगत नाही. मी नुसतं टपकशी म्हणलो, मराठवाड्यात शब्द आहे, लय टेन्शन घेऊ नको, टपकशी बरं काय खालीशी. त्याने उलट धरलं मला टपकी म्हणतो. तो यासारखा भेकड नाही मी.
मंचावरून manoj jarange पाटलांनी हा इशारा नेमका कुणाला दिला असेल? भुजबळांना माहिती पुरवणारा नक्की तो कोण असेल? अशा अनेक प्रश्नांना आता उधाण आलंय. Bureau report, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.